नमस्कार मित्रांनो, माझे नाव अविनाश आणि आजच्या कथेचं नाव आहे काळा पाझर, विहिरींचे जिवंत रहस्य. चला तर आपला अजिबात वेळ न घेता गोष्टीला सुरुवात करूया. कोकणच्या सह्याद्री रांगाच्या कुशीत वसलेलं रक्तकोंड हे गाव निसर्गाच्या नकाशावरून जणू पुसलेलं होतं. नावाप्रमाणेच या गावची माती गडद लाल होती. जणू काही शतकांपासून इथे रक्त सांडलं असावं. गेल्या 5 वर्षापासून या गावात पावसाचा एक थेंबही पडला नव्हता. विहिरी कोरड्या पडल्या होत्या. गुरंढोरं तहानेने तडफडून मेली होती. पण वेशीवरची ती पाताळ विहीर मात्र काठोकाठ भरलेली असायची. त्या विहिरीचे दगड काळेकुट्ट होते आणि त्यावर कसले तरी विचित्र ओरखडे होते. गावातील म्हातारा विठ्ठल म्हणायचा, पोरांनो, ती विहीर म्हणजे जुनी जखम आहे. त्यातून पाणी नाही तर जमिनीचा राग पाझरतोय. जो त्याचं पाणी पितो त्याची सावली त्या विहिरीतच अडकून पडते. रात्रीच्या वेळी त्या विहिरीतून रडण्याचे आवाज यायचे, पण गावकऱ्यांनी भीतीपोटी तिचे दरवाजे मोठे दगड टाकून बंद केले होते. राहुल, एक तरुण हायड्रोलॉजिस्ट, आपल्या अत्याधुनिक उपकरणांसह गावात दाखल झाला. त्याच्यासाठी ही फक्त एक वॉटर टेबल केस होती. त्याला वाटलं की जुन्या लोकांनी काहीतरी अघोरी कथा रचून नैसर्गिक स्रोत बंद केला आहे. राहुलसोबत त्याची टीम, सुमित आणि नेहा हे सुद्धा उत्साही होते. राहुलने जेव्हा विहिरीचे दगड बाजूला करायला सांगितले, तेव्हा गावचे सरपंच हात जोडून समोर आले. साहेब, हा अनर्थ करू नका. त्या विहिरीला तहान लागली आहे. जर तुम्ही तिला मोकळं केलं तर ती संपूर्ण गावाची तहान स्वतःच्या रक्ताने भागवेल. राहुलने त्यांचं ऐकलं नाही. त्याने क्रेन आणून ते जाड दगड बाजूला केले. जसा शेवटचा दगड हलला तसा विहिरीतून एक थंड, कुबट वासाचा सुस्कारा बाहेर आला, ज्यामुळे आजूबाजूची झाडं क्षणार्धात वाळून गेली. विहीर उघडल्यावर राहुलला दिसलं की पाणी स्थिर आणि काळ्या शाईसारखं आहे. त्याने कॅमेरा खाली सोडला. 50 फूट, 100 फूट, 200 फूट. कॅमेरा खाली खाली जातच होता, पण तळाचा पत्ता नव्हता. अचानक मॉनिटरवरचं चित्र धुरकट झालं. नेहा ओरडली, राहुल, कॅमेऱ्यात काहीतरी दिसतंय रे. स्क्रीनवर त्यांना मानवी केसांचा एक मोठा पुंजका पाण्यात तरंगताना दिसला आणि अचानक एक पांढरा फट्टक चेहरा कॅमेरासमोर आला आणि त्याने लेन्स फोडली. त्याच वेळी विहिरीपाशी उभा असलेला सुमित ओरडला, त्याला जाणवलं की पाण्याखालील काही अदृश्य हात त्याला साद घालत आहेत. सुमित विहिरीच्या काठावर झुकला आणि काही काळाच्या आतच तो काळ्या डोहात गडप झाला. राहुल आणि नेहाने दोरी ओढली, पण दोरीचा शेवटचा भाग रक्ताने माखलेला होता आणि सुमितचा तर पत्ताच नव्हता. सुमितच्या जाण्याने गावात दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. राहुलला आता पश्चाताप होत होता, पण आता खूप उशीर झाला होता. रात्रीच्या वेळी त्याला सुमितचा आवाज ऐकू येऊ लागला. राहुल, बाहेर काढ रे मला, इथे खूप अंधार आहे रे. टॉर्च घेऊन राहुल विहिरीकडे निघाला. तिथे त्याला सुमित उभा दिसला, पण तो जमिनीवर नव्हता. तो विहिरीच्या आतल्या भिंतीवर पालथी चालत होता. त्याचे डोळे पांढरे झाले होते. राहुलला जाणवलं की विहिरीचं पाणी आता वर येत आहे. ते पाणी जमिनीवर सांडत नव्हतं, तर ते एखाद्या सापासारखं सरपटत सरपटत गावाच्या दिशेने निघालं होतं. जिथे जिथे ते पाणी स्पर्श करायचं, तिथे तिथे जमिनीला भेगा पडायच्या आणि त्यातून रक्तासारखा लाल पाझर फुटायचा. गावाची लाल माती आता दलदलीत रूपांतरित होऊ लागली. गावातील विठ्ठल आजोबांनी राहुलला एका जुन्या गुहेत नेलं. तिथे भिंतीवर काही चित्र कोरली होती. 300 वर्षापूर्वी या गावात एका क्रूर तांत्रिकाला जिवंत गाडण्यात आलं होतं. त्याने मरताना शाप दिला होता की ज्या मातीने मला गाडलं, ती माती रक्तासाठी तहानलेली राहील. ती विहीर म्हणजे त्या तांत्रिकाची कबर होती. आजोबा म्हणाले, राहुल, तू फक्त विहीर उघडली नाहीस रे बाळा, तू तर त्या तांत्रिकाचा मार्ग मोकळा केलास. तो आता लोकांच्या शरीराचा वापर करून पुन्हा जिवंत व्हायचा प्रयत्न करतोय. राहुलला आता विज्ञानाचे नियम फोल वाटू लागले. त्याला समजलं की हे पाणी H2O नाही, तर ते स्मृती आणि सूड यांचं मिश्रण आहे. दुसऱ्या दिवशी नेहा गायब झाली. राहुलने तिला शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याला फक्त तिच्या कॅमेऱ्याचं फुटेज मिळालं. त्यात नेहाला त्या काळ्या पाण्याने वेढलं होतं. नेहाचा आवाज रेकॉर्ड झाला होता. राहुल, हे पाणी नाहीये, हे शरीर आहे. हे आपल्या सगळ्यांना आत ओढतंय. अचानक गावातल्या सर्व विहिरीतून तो काळा पाझर बाहेर येऊ लागला. घरांच्या भिंतीतून पाणी झिरपू लागलं. लोक आपल्या घरात बुडू लागले, पण ते पाण्यात नाही, तर त्या काळ्या चिकट द्रवात. राहुलने पाहिलं की गावातील लोकांचे चेहरे आता त्या पाझराचा भाग बनले होते. ते सर्वजण राहुलकडे बघून हसत होते. राहुलने ठरवलं की तो या विहिरीचा कायमचा नायनाट लावेल. त्याने त्याच्या जीपमध्ये असलेले सर्व डायनामाइट्स गोळा केले. तो विहिरीपाशी पोहोचला. विहीर आता पूर्णपणे ओसांडून वाहत होती. त्यातून सुमित, नेहा आणि कित्येक वर्षापासून गायब झालेल्या लोकांचे आत्मे बाहेर येण्याचा प्रयत्न करत होते.
राहुलने डायनामाइटची वात पेटवली आणि ती विहिरीत टाकली. जर तुला बळी हवा असेल तर हा घे, तो ओरडला. एक प्रचंड स्फोट झाला. जमिनीला हादरे बसले. टेकडीचा काही भाग कोसळला आणि पाताळ विहीर ढिगाऱ्याखाली गाडली गेली. राहुल तर दूर फेकला गेला. त्याला वाटलं की त्याने गावाला वाचवलं. पण सकाळी राहुल जेव्हा शुद्धीवर आला, तेव्हा गाव पूर्णपणे शांत होतं. विहीर गाडली गेली होती, पण जेव्हा त्याने आपल्या हाताकडे पाहिलं, तेव्हा त्याला धक्का बसला. त्याच्या नखांच्या खालून तोच काळा पाझर बाहेर येत होता. त्याने आरशात स्वतःला पाहिलं. त्याला डोळ्यांच्या बाहुल्याच्या आत काळ्या पाण्याने भरल्यासारखे वाटत होता. त्याला समजलं की विहीर नष्ट झाली असली तरी त्या विहिरीने त्याच्या शरीरात प्रवेश केला होता. राहुल आता एक माणूस नव्हता, तो त्या विहिरीचा चालता बोलता स्रोत बनला होता. आजही म्हणतात की राहुल पुण्यात किंवा मुंबईत जिथे कुठे असेल, तिथलं पाणी काळं पडतं. त्याच्या पाऊलखुणांतून रक्ताचा वास येतो. तो विहीर बंद झाली, पण काळा पाझर आता मानवी शरीराच्या नसांमधून संपूर्ण जगात पसरण्यासाठी बाहेर पडला होता. समाप्त. ही कथा आवडली असल्यास कथेला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला Subscribe करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.